धुळे महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराला चरमसीमेवर नेऊन ठेवणाऱ्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांची झालेली बदली धुळेकरांसाठी निश्चितच दिलासादायक आहे. महिला ही संवेदनशील असते, तिचे मन हळवे सृजनशील असते, म्हणून महिला अधिकारी पुरुषांच्या तुलनेत अधिक प्रामाणिक कृतिशील असतात हा समज या बाईने ठोकारून लावला. त्याची फळे मात्र धुळेकर जनता रोज भोगत आहे. रस्त्यांच्या खड्ड्याने झालेल्या चाळणमधून तो मार्ग शोधतो, पडतो आणि महानगरपालिकेला प्रचंड शिव्या देत मार्गस्थ होतो. शहरात तर पाचशे मीटरवर प्रचंड घाणीचे साम्राज्य, कचऱ्याचे साचलेले ढीग हे तर नेहमीच दृश्य. दुर्गंधीमुळे तोंडाला रुमाल लावून नरक यातना भोगत धुळेकर तडमडत राहिला. पावसाने जरा शिडकावा केला तरी रस्त्यांच्या नद्या होताना धुळेकर पाहत होते. पेठ भाग, collector office, civil hospital, Kamlabai कन्याशाळा, महानगरपालिकेच्या दारात तलाव साचले. दुचाकी बंद झाल्या, महिला पुरुष सर्वच हतबल होत राहिले. त्यांचे हाल कोणीच रोखले नाही, कारण या आयुक्तांना ही कामे महत्वाची नव्हती. मांडवली कामाचे पाचपटीचे जास्तीचे दर आकारून निविदा मंजूर करणे, त्याचे पंधरा टक्के कमिशन मोजून घेणे, कामाला वाव नसताना दोन वर्षात तीन तीनदा रस्त्यावर रस्ते टाकणे, जनतेच्या निधीचा अक्षरशः अपव्यय या बाईने केला. त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून अमिता दगडे पाटील यांच्या कार्यकाळात दोन हजार कोटीच्या कामाला चालना दिली, पण दोन हजार कोटीचे काम धुळे शहरात कुठेच दिसले नाही. दरम्यान याबाबत शिवसेनेच्या वतीने आयुक्तांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत फटाके फोडण्यात आले.
धुळ्याच्या आयुक्त अनिता दगडे यांची बदली झाली आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि सर्व धुळेकरांना जणू काही आनंद झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की धुळे शहराला, महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या अक्षरशः खाईत लोटणाऱ्या या बाईने सगळ्यांचा जीव मेटाकुटीस आणला होता. भ्रष्टाचाराचा नवीन पायंडा तिने पाडला होता. स्वतः पंधरा टक्के ती घ्यायची अशी चर्चा या महानगरपालिकेच्या आवारात होत असते. या बाईने या शहरामध्ये तीन हजार कोटीचे रस्ते केले असतील, पण आज आपण जर धुळ्यात गेलो तर रस्ते हे खड्डेमय झाले आहेत. जागोजागी खड्डे आहेत. खड्डे रस्ते की रस्त्यात खड्डे हे सांगता येणार नाही. धुळेकरांचा अक्षरशः जीव या बाईने जागोजागी कचऱ्याचे ढीग या बाईला दिसले नाही. ती कचऱ्याच्या ठेक्यामध्ये या बाईने पैसे खाल्ले, हिने पैसे कुठेही नाही खाल्ले, हा प्रश्न धुळेकरांना पडला आहे. माझी विनंती आहे नवीन येणाऱ्या आयुक्ताला, आम्ही असं ऐकतोय की अडीच खोके देऊन नवीन आयुक्त या ठिकाणी बसवण्यात आला आहे, बसतो आहे. त्याची गाठ आमच्याशी आहे. जरी बऱ्या बोलाने काम व्यवस्थित नाही केलं, भ्रष्टाचाराचा तोच पायंडा सुरू ठेवला तर या शिवसेनेची गाठ आहे हे त्यांनी जाणून घ्यावं.
धुळेकरांना भ्रष्टाचार. चार दिवसापूर्वी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने निवडणूक आयुक्तांना या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केला होता की धुळे महानगरपालिकेचे आयुक्त यांचा कार्यकाळ हा धुळे शहरामध्ये पूर्ण होत आलेला आहे. कारण गेल्या दोन वर्षापासून धुळे शहरामध्ये जे विविध विकास कामं या ठिकाणी होत होती त्या विकास कामांमध्ये प्रचंड टक्केवारी त्या ठिकाणी आयुक्तांच्या मार्फत या ठिकाणी खाल्ली जात होती आणि टक्केवारीचं प्रमाण वाढल्यामुळे या धुळे शहरामध्ये झालेले विकास कामं अत्यंत निकृष्ट अशा दर्जाचे झाले. पावसाळा चार महिन्यानंतर आज ऑक्टोबर महिन्यापर्यंत तो लांबला, कदाचित तो नोव्हेंबर महिन्यापर्यंत सुद्धा लांबण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसामध्ये या धुळे शहराचे संपूर्ण रस्ते वाहून जातील की काय अशी भीती आज निर्माण झालेली आहे. आज धुळे शहरामधले अर्ध्याच्या वरचे रस्ते हे खड्डेमय झालेले आहेत. रस्त्यावरती ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे उभे राहिलेले आहेत. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं दररोज आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आंदोलन करणं, आयुक्तांना निवेदन देणं आणि आयुक्तांनी निगरगट्टपणे त्या आंदोलनावरती प्रतिक्रिया न देणं असा कारभार गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी सुरू होता. राज्य शासनातले काही महत्त्वाचे मंत्री असतील, राज्य शासनाचे काही प्रतिनिधी असतील, ते या आयुक्तांना ते पाठीशी घालण्याचं काम करत होते. नगर रचना विभागाचे काही अधिकारी असतील, त्या आयुक्तांना मलिदा, त्या अधिकाऱ्यांना मलिदा देऊन ही बाई गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी बसलेली होती. पंढरपूर हे त्यांचं मूळ गाव असल्याचं आयुक्त मोठ्या अभिमानाने या ठिकाणी सांगत होते, पण आज या ठिकाणी आम्ही जे आंदोलन करायला आलेलो आहोत ते या ठिकाणच्या भ्रष्टाचारी आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही करायला आलेलो आहोत. पंढरपुरी म्हैस सगळीकडे प्रसिद्ध आहे. पंढरपुरी म्हैस हिला खायला चारा जास्त लागतो पण ती दूध कमी देते. तोच प्रकार नेमका धुळेकरांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी झाला. या पंढरपुरी आयुक्ताने या ठिकाणी धुळेकरांचा मलिदा, टक्केवारी रूपी मलिदा या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये खाल्ला, पण त्याच्या अगेन्स्ट ज्याला आपण म्हणतो त्याच्या मोबदला म्हणून या धुळेकरांना काहीच दिलं नाही. आज धुळेकर जनता या ठिकाणी शिव्या देते. रस्त्यावरती कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, कर्मचारी काम करत नाहीये. या ठिकाणचे ठेकेदार जे आहेत ते ठेकेदार सुद्धा वैतागलेले आहेत, कारण की पस्तीस चाळीस टक्के ठेकेदारांना त्या ठिकाणी टक्केवारी द्यावी लागते. अशा परिस्थितीमध्ये धुळे शहराचे आमदार सुद्धा हतबल या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करतोय आणि येणाऱ्या आयुक्तांना आम्ही या ठिकाणी इशारा देतोय की खबरदार धुळे महानगरपालिकेचे आपण जर सूत्र स्वीकारत असाल तर या शहरामध्ये भ्रष्टाचार आणि टक्केवारी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कदापिही स्वीकार केली जाणार नाही.